दररोज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहतो. ते व्हिडिओ तुम्ही पाहतच असाल. इंग्रजी शिकण्यासाठी गरज असते ती शब्दांची, त्यामुळे जास्तीत जास्त शब्द पाठ करणे गरजेचे असते. त्यामुळे आपण दररोज इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या आर्टिकलमधील शब्दांचे व्हिडिओ यूट्यूबवर टाकत असतो. ते व्हिडिओ पाहून जास्तीत जास्त शब्दांचा सराव करा, जेणेकरून तुमचं इंग्लिश सुधारेल, तुमचा इंग्लिशमधील आत्मविश्वास वाढेल, तुम्हाला इंग्लिश लिहायला, वाचायला, बोलायला खूप चांगली जमेल. आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या अन इंटेंट टू रिपेअर या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आज जे आपण शब्द पाहणार आहोत त्या शब्दांमधून किमान पाच शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून ते शब्द तुमच्या लक्षात राहतील, तुमचा सराव होईल. सरावानेच शब्द पाठ होतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Intent, I N T E N T, intent म्हणजे हेतू किंवा उद्देश. Recent, R E C E N T, recent म्हणजे अलीकडील. Instances, I N S T A N C E S, instances म्हणजे उदाहरणे किंवा घटना. Widening, W I D E N I N G, widening म्हणजे वाढत जाणारी किंवा विस्तारत जाणारी. Engagement, E N G A G E M E N T, engagement म्हणजे संवाद किंवा संपर्क. Reflect, R E F L E C T, reflect म्हणजे प्रतिबिंबित करणे किंवा दर्शवणे. Thaw, T H A W, thaw म्हणजे नरमपणा येणे किंवा तणाव सैल होणे. Military stand off, M I L I T A R Y, military, S T A N D O double F, stand off, military stand off म्हणजे लष्करी संघर्ष किंवा तणावपूर्ण स्थिती. Chinese Communist Party, C H I N E S E, Chinese, C O double M U N I S T, Communist, P A R T Y, Party, Chinese Communist Party हे एका चीनमधल्या पक्षाचे नाव आहे. Signal, S I G N A L, signal म्हणजे सूचित करणे किंवा संकेत देणे. Since, S I N C E, since म्हणजे पासून किंवा तेव्हापासून. Skirmishes, S K I R M I S H E S, skirmishes म्हणजे झुंजी किंवा लहान मोठ्या चकमकी. Taken alongside, T A K E N, taken, A L O N G S I D E, alongside, taken alongside म्हणजे बरोबरीने केलेले. Bilateral ties, B I L A T E R A L, bilateral, T I E S, ties, bilateral ties म्हणजे द्विपक्षीय संबंध. Recall, R E C A double L, recall म्हणजे आठवणे किंवा स्मरण करणे. Sidelines, S I D E L I N E S, sidelines म्हणजे उपक्रमाच्या बाहेरील किंवा अनौपचारिक ठिकाणी. Shortly after, S H O R T L Y, shortly, A F T E R, after, shortly after म्हणजे थोड्याच वेळात किंवा लवकरच.
Patrolling arrangement, P A T R O double L I N G patrolling, A double R A N G E M E N T arrangement. Patrolling arrangement म्हणजे गस्त घालण्याची व्यवस्था. येथे पॅट्रॉलिंग या शब्दाचा अर्थ गस्त हा आहे. Disengagement process, D I S E N G A G E M E N T disengagement, P R O C E double S process. Disengagement process म्हणजे तणाव कमी करण्याची प्रक्रिया. Concluded, C O N C L U D E D concluded म्हणजे पूर्ण झाले किंवा संपले. Moving, M O V I N G moving म्हणजे पुढे जात आहे किंवा हालचाल. Positive direction, P O S I T I V E positive, D I R E C T I O N direction. Positive direction म्हणजे सकारात्मक दिशेने. येथे पॉझिटिव्ह या शब्दाचा अर्थ सकारात्मक असा होतो आणि डायरेक्शन या शब्दाचा अर्थ दिशा असा आहे. Include, I N C L U D E include म्हणजे समाविष्ट करणे. Understanding, U N D E R S T A N D I N G understanding म्हणजे परस्पर सहमती किंवा समजूत. Expedite, E X P E D I T E expedite म्हणजे गती देणे किंवा लवकर करणे. Restoration of, R E S T O R A T I O N restoration, O F of. Restoration of म्हणजे पुनर्संचय किंवा पुन्हा सुरू करणे. Direct flights, D I R E C T direct, F L I G H T S flights. Direct flights म्हणजे थेट विमानसेवा. Easing off, E A S I N G easing, O F off. Easing off म्हणजे सुलभ करणे किंवा सैल करणे. Visa, V I S A visa म्हणजे परवानगी पत्र. बऱ्याच जणांना पासपोर्ट आणि विजामध्ये कन्फ्युजन होत असतं, तर थोडक्यात सांगायचं झालं तर पासपोर्ट म्हणजे तुमची ओळख आणि नागरिकत्व दाखवणारा डॉक्युमेंट, तर विजा म्हणजे एखाद्या देशात जाण्यासाठी मिळणारी परवानगी. Restrictions, R E S T R I C T I O N S restrictions म्हणजे निर्बंध. Resumption, R E S U M P T I O N resumption म्हणजे पुन्हा सुरुवात. Far seeing lens, F A R far, S double E I N G seeing, L E N S lens. Far seeing lens म्हणजे दूरदृष्टीने पाहण्याचा दृष्टिकोन. Rebuilding, R E B U I L D I N G rebuilding म्हणजे पुन्हा उभारणी. Ties, T I E S ties म्हणजे संबंध. Key issues, K E Y key, I double S U E S issues. Key issues म्हणजे महत्त्वाचे मुद्दे. Remain, R E M A I N remain म्हणजे राहणे किंवा कायम असणे. Unresolved, U N R E S O L V E D unresolved म्हणजे न सुटलेले. Post disengagement, P O S T post, D I S E N G A G E M E N T disengagement. Post disengagement म्हणजे तणाव शमल्यावर.
De escalation process, D E D E S C A L A T I O N escalation, P R O C E double S process. De escalation process म्हणजे तणाव कमी होण्याची प्रक्रिया. Withdrawal of troops, W I T H D R A W A L withdrawal, O F of, T R double O P S troops. Withdrawal of troops म्हणजे सैन्य माघारी घेणे. Forward positions, F O R W A R D forward, P O S I T I O N S positions. Forward positions म्हणजे पुढच्या जागा. Begun, B E G U N begun म्हणजे सुरुवात झाली आहे. बिगन हा B E G I N began या शब्दाचा पास्ट टेन्स आहे. Restrictive, R E S T R I C T I V E restrictive म्हणजे प्रतिबंधात्मक. Trade practices, T R A D E trade, P R A C T I C E S practices. Trade practices म्हणजे व्यापारातील पद्धती. Curbs, C U R B S curbs म्हणजे बंधने किंवा मर्यादा. Exports, E X P O R T S exports म्हणजे निर्यात. तुम्ही जर आमचे हे व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्या लक्षात आले असेल की एक्सपोर्ट्स हा शब्द दोन ते तीन वेळेस आलेला आहे. हा शब्द तुम्हाला पाठ पण झाला असेल. पहा, हे व्हिडिओ पाहिल्याने तुमचा किती फायदा होत आहे. त्यामुळे हे व्हिडिओ दररोज पाहत जा, जेणेकरून तुम्हाला खूप शब्द पाठ होतील. Rare, R A R E rare म्हणजे दुर्मिळ. Hi-tech manufacturing machinery, H I G H T E C H hi-tech, M A N U F A C T U R I N G manufacturing, M A C H I N E R Y machinery. Hi-tech manufacturing machinery म्हणजे अत्याधुनिक यंत्रसामग्री. Stumbling block, S T U M B L I N G stumbling, B L O C K block. Stumbling block म्हणजे अडथळा. Concerns, C O N C E R N S concerns म्हणजे चिंता किंवा मुद्दे. कन्सर्न्स हा शब्द पण आपण दोन तीन वेळेस पाहिलेला आहे. हा शब्द पण तुम्हाला पाठ झाला असेल. Conveyed, C O N V E Y E D conveyed म्हणजे सांगितले किंवा पोहोचवले. A pointed reminder, A P O I N T E D pointed, R E M I N D E R reminder. A pointed reminder म्हणजे थेट इशारा. Fight, F I G H T fight म्हणजे लढा देणे. Evils, E V I L S evils म्हणजे वाईट प्रवृत्ती. Terrorism, T E double R O R I S M terrorism म्हणजे दहशतवाद. Separatism, S E P A R A T I S M separatism म्हणजे विभाजनवादी विचार. Extremism, E X T R E M I S M extremism म्हणजे टोकाचा विचार.
In increasingly I N C R E A S I N G L Y, increasingly म्हणजे वाढत्या प्रमाणात. Turbulent, T U R B U L E N T, turbulent म्हणजे अस्थिर किंवा गोंधळलेला. World order, W O R L D world, O R D E R order, world order म्हणजे जागतिक व्यवस्था. Especially, E S P E C I A double L Y, especially म्हणजे विशेषतः. Unpredictable, U N P R E D I C T A B L E, unpredictable म्हणजे अनिश्चित. Occupant, O double C U P A N T, occupant म्हणजे पदाधिकारी किंवा सत्ताधारी. Re engagement, R E E N G A G E M E N T, re engagement म्हणजे पुन्हा संवाद सुरू करणे. Cooperative pass de deux, C double O P E R A T I V E, cooperative, P A S pass, D E de, D E U X deux, cooperative pass de deux म्हणजे सहकार्याचा समन्वय. एखाद्या ठिकाणी बरेच जण मिळून काम करतात, त्यावेळेस हा शब्द वापरतात. कोऑपरेटिव्ह पास डे ड्यू म्हणजे सहकार्याचा समन्वय. Pragmatic policy, P R A G M A T I C, pragmatic, P O L I C Y, policy, pragmatic policy म्हणजे वास्तववादी धोरण. Threatening, T H R E A T E N I N G, threatening म्हणजे धमकी देणारे. Sanction, S A N C T I O N, sanction म्हणजे निर्बंध लावणे. Underscore, U N D E R S C O R E S, underscore म्हणजे अधोरेखित करते किंवा दाखवते. The fact, T H E the F A C T fact, the fact म्हणजे वस्तुस्थिती. However, H O W E V E R, however म्हणजे मात्र किंवा तरीही. To view, T O V I E W, to view म्हणजे पाहणे किंवा विचार करणे. Primarily, P R I M A R I L Y, primarily म्हणजे मुख्यतः. Competition, C O M P E T I T I O N, competition म्हणजे स्पर्धा. Cooperation, C double O P E R A T I O N, cooperation म्हणजे सहकार्य. Power gap, P O W E R power, G A P gap, power gap म्हणजे शक्तीतील अंतर. Trade deficit, T R A D E trade, D E F I C I T deficit, trade deficit म्हणजे व्यापारातील तूट. Latter, L A double T E R, latter म्हणजे दुसरा किंवा पुढील. Scale up, S C A L E scale, U P up, scale up म्हणजे वाढवणे. Defence budget, D E F E N C E defence, B U D G E T budget, defence budget म्हणजे संरक्षण खर्चाचे अंदाजपत्रक. Capabilities, C A P A B I L I T I E S capabilities म्हणजे क्षमता. Critical technologies, C R I T I C A L critical, T E C H N O L O G I E S technologies, critical technologies म्हणजे महत्त्वाचे तंत्रज्ञान. Quantum computing, Q U A N T U M quantum, C O M P U T I N G computing, quantum computing म्हणजे अतिशय वेगवान आणि शक्तिशाली कामगिरी करू शकणारी संगणक प्रणाली. Steadily, S T E A D I L Y, steadily म्हणजे सातत्याने. Strengthening, S T R E N G T H E N I N G, strengthening म्हणजे मजबूत करणे. Influence, I N F L U E N C E, influence म्हणजे प्रभाव. Across, A C R O double S, across म्हणजे संपूर्ण किंवा पसरलेला. Luring, L U R I N G, luring म्हणजे आकर्षित करणे. Strategically, S T R A T E G I C A double L Y, strategically म्हणजे रणनीतिदृष्ट्या. Own fold, O W N own, F O L D fold, own fold म्हणजे आपल्या प्रभावाखाली. Therefore, T H E R E F O R E, therefore म्हणजे त्यामुळे. Remain, R E M A I N, remain म्हणजे राहणे. Vigilant, V I G I L A N T, vigilant म्हणजे सतर्क. Leverage, L E V E R A G E, leverage म्हणजे प्रभाव किंवा सामर्थ्य. Getting its own house in order, G E double T I N G getting, I T S its, O W N own, H O U S E house, I N in, O R D E R order. Getting its own house in order म्हणजे स्वतःची अंतर्गत व्यवस्था सुधारणे. Accelerate, A double C E L E R A T E, accelerate म्हणजे वेग वाढवणे. Economic reform, E C O N O M I C economic, R E F O R M reform, economic reform म्हणजे आर्थिक सुधारणा. Bolster, B O L S T E R, bolster म्हणजे बळकट करणे. Technological capacity, T E C H N O L O G I C A L technological, C A P A C I T Y capacity, technological capacity म्हणजे तांत्रिक क्षमता. Foster, F O S T E R, foster म्हणजे वाढवणे किंवा पोषण करणे. Social and political unity, S O C I A L social, A N D and, P O L I T I C A L political, U N I T Y unity. Social and political unity म्हणजे सामाजिक आणि राजकीय एकजूट. Criticised, C R I T I C I S E D, criticised म्हणजे टीका केली. Outreach, O U T R E A C H, outreach म्हणजे पोहोच किंवा संवाद. Calibrated, C A L I B R A T E D, calibrated म्हणजे मोजून टाकलेले किंवा काळजीपूर्वक केलेले. Diplomacy, D I P L O M A C Y, diplomacy म्हणजे मुत्सद्देगिरी. Long term, L O N G long, T E R M term, long term म्हणजे दीर्घकालीन. Strategic clarity, S T R A T E G I C strategic, C L A R I T Y clarity, strategic clarity म्हणजे धोरणात्मक स्पष्टता. Domestic level, D O M E S T I C domestic, L E V E L level, domestic level म्हणजे देशांतर्गत पातळी. Foreign policy front, F O R E I G N foreign, P O L I C Y policy, F R O N T front, foreign policy front म्हणजे परराष्ट्र धोरण विभाग. Deepen, D double E P E N, deepen म्हणजे अधिक दृढ करणे किंवा खोल करणे. Prevent, P R E V E N T, prevent म्हणजे रोखणे. Gaining, G A I N I N G, gaining म्हणजे मिळवणे. Decisive, D E C I S I V E, decisive म्हणजे निर्णायक. Upper hand, U double P E R upper, H A N D hand, upper hand म्हणजे वरचढ. Region, R E G I O N, region म्हणजे प्रदेश किंवा भाग. या अगोदर आपण जे शब्द पाहिले होते त्या शब्दांपैकी या व्हिडिओमध्ये किती शब्द आले आहेत ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.